म्हणून शरण जावे सर्व भावे देवासे. महाराज भगवंताला शरण का जायचं, कशासाठी जायचं याची उत्तर आपल्याला बघायचे आहेत महाराज. पहिलं पद फार सुंदर वापरलंय महाराजांनी. महाराज का शरण जायचं, कशासाठी जायचं? जीवनामध्ये भाकरीची गरज आहे का देवाची गरज आहे? कशाची? भाकरीची. मग कीर्तन कशाला ठेवलंय? मला कशाला बोलवलं एवढ्या मोठं लांबून पंढरपूरहून? सांगा ना. जीवनामध्ये भाकरी का विश्वास? भाकरी का देव? देव. उद्यापासून पंगत बंद. हा चालतंय का? सप्त्यामध्ये एक वेळेस कीर्तन नसलं तरी चालल, प्रवचन नसलं तरी, हरिपाठ नसलं तरी चालल, पण तीन टाइम. मग मला सांगा, जीवनामध्ये देवाची गरज आहे का भाकरीची गरज आहे? हा कळलं पाहिजे महाराज आपल्याला, जीवनामध्ये आपल्याला कशाची गरज आहे. गरज असेल तरच उपयोग आहे महाराज. कळलं ना, किंमत कळलं की मग लक्षात येतं महाराज. या स्पीक या स्टँडची किंमत कुणाला आहे? या या माईकची किंमत कुणाला आहे? तुम्हाला का मला? पकवाजाची किंमत कुणाला आहे? बरोबर आहे का नाही? की आम्हाला कळतच नाही गेलाय का आलाय, उपयोग काय?
किंमत कधी राखली जाते, कार्यक्रम कधी नीटनेटका होतो, त्या कार्यक्रमाची गरज आम्हाला अगोदर कळली पाहिजे. हा, गरज लक्षात आली की माणसं शोधत येतात. म्हणून गरज पाहिजे महाराज. जीवनामध्ये एक वेळेस भाकरी नसली तरी चालेल, पण जीवनामध्ये जर देव वजा केला तर खाली काय राहतो? सत्तावीस वजा नऊ, बाकी किती? दोन उत्तर आहेत या प्रश्नाला. सत्तावीस वजा नऊ बाकी शून्य आणि सत्तावीस वजा नऊ बाकी अठरा. खरं कोणतं उत्तर आहे? हा, आता लहान मुलांनी मला उत्तर दिलं अठरा, गणितातलं उत्तर आहे. चुकीचं आहे का? बरोबर आहे, प्रपंचातलं उत्तर आहे ते. हा, आणि आमच्या महाराजांनी उत्तर दिलेलं परमार्थातलं आहे, ते सिद्ध करून दाखवावं लागेल मला. हा, नुसतं बोलून उपयोग नाही. हा, सत्तावीस वजा नऊ बाकी शून्य महाराजांनी उत्तर दिलंय आणि मी त्याला सपोर्ट केलाय, बरोबर आहे, दाखवावं लागेल मला. आपल्या हिंदू धर्मामध्ये सत्तावीस नक्षत्र आहेत, त्यातले आपल्या कामाचे किती आहेत? मृग नक्षत्रापासून आपण चालू होतो. त्या नऊ नक्षत्रांनी जर राजीनामा दिला तर खाली काय राहतं? चुना लावून बोंबललं तरी. म्हणून सत्तावीस वजा नऊ बाकी शून्य. तसं जीवनातून जर देव वजा केला, म्हणून पद कळलं पाहिजे महाराज. फार सुंदर महाराजांनी विषय मांडला या ठिकाणी. म्हण शरण, का देवाला शरण जायचं, कशासाठी जायचं? पहिलं कारण तुकोबारायांनी सांगितलं आपल्याला जन्माला कुणी घातले? देवे दिला देह भजन, देवे दिला देह भोजना गोमटा. असंच आहे का? मला ऐकायला कमी येतंय हो. दिला भजनासाठी, पण आम्ही समजतो का नित्य उठवण्या खावायची चिंता, का नित्य उठवण्या भजनाची चिंता आहे आम्हाला.
भोजनास खावायची
भजन म्हणायचं का भोजन म्हणायचं? दिला भजनासाठी. हा, आपल्याला देह कशासाठी दिलाय? हा, बरोबर आहे का नाही? घटोत्कचाकडे एकच होतं महाराज. इतका युद्ध चालू केलं. घटोत्कच म्हणजे भीमाचा मुलगा होता महाराज. कुणालाच आवरेना. दुर्योधन संतापला. दुर्योधनानं कर्णाला बोलवलं, ए कर्ण, अरे काय बांगड्या भरल्यात काय? समोर शत्रू चाल करून येतोय, सोड ब्रह्मास्त्र. अर्जुन महाराज कर्ण सोडायला तयार नव्हता, कारण ब्रह्मास्त्र त्याला कुणासाठी ठेवलं ठेवायचं होतं? अर्जुनासाठी राखून ठेवलं होतं महाराज. पण हा आवरणा दिलं सोडून, फायदा झाला का तोटा झाला? ज्याच्यासाठी शस्त्र वापरलं होतं, वापरलं का नाही? तसं आपल्याला जीव दिला कशासाठी?
भजनासाठी.
आम्ही आम्ही वापरतोय कशाला? मग आपल्यासारखे मूर्ख आपणच. दुसऱ्याला कशाला नावं ठेवायची आहेत महाराज? आपल्याला देवानं भजनासाठी दिलेला देह आणि आम्ही कशासाठी वापरतोय सध्या? रात्रंदिवस आम्हा कशाची चिंता आहे?
खावयाची खावयाची चिंता.
नित्य उठून या स्वप्न पडलं तरी कशाचं पडतं आम्हाला? दच दिवशी जागं होतंय. कुठलं अनुदान आलं का काय? महाराज गंमत आहे महाराज. तुकोबाराय या ठिकाणी सांगतायत महाराज, हा जन्म आपल्याला कोणी दिलाय? देवे दिला देह. दुसरं प्रमाण आहे नाटातलं, जेने हा जीव दिला.
जेने हा जीव दिला दान.
आपण प्रमाण तुम्हाला पाठ आहेत, हा मला काय जास्त वेळ घालवायचा नाही, हा पण मी हा सगळ्यांना खाऊ घालायला आलोय, हा म्हणून जेवढं जास्त तुम्हाला खाय खाऊ घालता येईल तेवढं खाऊ घालण्याचा प्रयत्न करणार आहे मी. कमी वेळेत आपल्याला जास्त खाऊ घालाय म्हणून थोडासा कट मारा. हा मला मुद्दा काय सांगायचा आहे, प्रत्येक प्रमाण म्हणत चाललो, डबल म्हणत चाललो तर त्याच्यामध्ये थोडासा वेळ. आणि माझी भूमिका आहे, मला तुम्हाला खाऊ घालण्यासाठी मी आलेलो आहे. मला मुद्दा एकच सांगायचा आहे या ठिकाणी बाबांनो, भगवंतानं आपल्याला जन्म कशासाठी दिलाय? जेने हा जीव दिला दान, तयांचे करीन चिंतन, जगात जीवन नारायण गायन गुण तयाचे. म्हणून भगवंतानं महाराज आपलं संस्थापक अध्यक्ष, आपल्याला जन्म कुणापासून आहे बाळा? आई वडिलांपासून, बरोबर आहे. आई वडिलांना कुणापासून जन्म आहे? त्यांच्या पण त्यांना तुम्ही काय म्हणतात? आजी आजोबा. आजी आजोबांना जन्म कुणापासून आहे? पणजी पंजोबाला जन्म कुणापासून आहे? खापर पंजोबाला कुणापासून आहे? आहे का कुणाची रेंज? डुप्पर. बरं, डुप्पर पंजोबाला कुणापासून आहे? हा आहे कुणाची रेंज? पन्नास हजाराचा हँडसेट खिशात ठेवा, किती? आणि त्याला रेंज नसावी, त्याची किंमत तशी. ह्या हँडसेटला कुठेपर्यंत किंमत? त्याच्या रेंजमध्ये आहे तोपर्यंत. त्याच्या रेंजमधनं बाजूला झालं की आम्हाला कुठं न्यावं लागतं? गावाच्या बाहेर न्यावं लागतं. अजून आपल्याला बाहेर नेलं नाही बापू, म्हणून आपल्याला आपण रेंजमध्ये रेंजमध्ये हा मृत्यूच्या आहारी वाचून आलो येथवरी.
हो उरले ते हरी तुम्हा समर्पिले.
हा बोले, मला मुद्दा सांगायचा आहे बाबानो, आपल्याला भगवंतानं जन्म दिलेला आहे. तो जन्म जर सार्थक लावायचा असेल महाराज, म्हणवणे शरण जावे. ठीक आहे, जन्म त्यानं दिलाय म्हणून त्याला शरणागती पत्करली पाहिजे, मान्य आहे महाराज. महाराज पण जीवानं जीवाला दे शरण जावं का जीवानं देवाला शरण जावं?
जीवाला देवाला देवाला
आ सांगा. आडातच नसेल तर पवऱ्यात येईल का? मग शरणागती पत्करताना आपण कुणाची पत्करली पाहिजे? कुणाची पत्करली पाहिजे?
मी वासुदेव तत्वता. मला मुद्दा सांगायचा आहे बाबांनो, तुकोबाराय या ठिकाणी सांगतात बाबांनो, शरण जाताना कुणाला गेलं पाहिजे हे पण कळलं पाहिजे माणसाला. हा, जीवानं जीवाला शरण जाऊन कल्याण नाही, जीवानं देवालाच शरण गेलं पाहिजे महाराज. कारण का जगाचा तारक मारक फक्त एकच आहे, भगवान परमात्मा. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण हले. चला पुढं. महाराज जन्म दिला पण दिलेला जन्माचं सार्थक व्हावं असं प्रत्येक जीवाला वाटतं. मग आतापर्यंत सार्थक झालं का आपलं?
नाही.
का झालं नाही? प्रयत्न केला नाही का आपण? रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र, हाडाची काढ, रक्ताचं पाणी करतोय, मग तरी सुद्धा आमच्या जीवनाचं सार्थक का झालं नाही? अरे सार्थक कशात आहे हेच आम्हाला माहिती नाही. तुकोबारायांनी एका प्रमाणात सांगितलं, तुका
विठ्ठलाची एक
म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलाची म्हणवणे शरण जावे. पद सोडायचं नाही महाराज आपल्याला. का देवाला चरण जायचं? सार्थक होण्यासाठी. कळलं महाराज? चला पुढं. या जीवनाची कर्तव्यता पूर्ण झाल्याशिवाय जीवन उपयोगी आहे का? या जीवनाची कर्तव्यता काय हो? जन्माला आलेल्या माणसानं सरपंच झाल्याशिवाय मरू नये ही जीवनाची कर्तव्यता आहे, बरोबर आहे का? जन्माला आलेल्या माणसानं अध्यक्ष झाल्याशिवाय मरू नये ही जीवनाची कर्तव्यता आहे का? मग काय आहे जीवनाची कर्तव्यता? जन्माला आलेल्या माणसानं लग्न झाल्याशिवाय मरू नये. विचारा नाथ महाराजांना फार सुंदर सांगितलंय, पावन या मनुष्य बनतो नसादी ब्रह्मण्या तो लाडा गर्दभ जाणं पुच्छ विन दुपाई. जीवनाची कर्तव्यता पूर्ण व्हावी असं जर वाटत असेल तर त्याच्याशिवाय होत नाही. म्हणून काय केलं पाहिजे? मनवणे पद सोडायचं नाही. चला पुढं. हा, अजून काय कारण आहे भगवंताला शरण जायचं? महाराज त्याच्या सत्तेशिवाय आपलं पान
तुझिया सत्य देवाच्या
कुणाच्या सत्तेनं चालतो शरीर? महाराज हा विषय एका ठिकाणी मांडत होतो आणि भरगच्च मंडप भरलेला होता आणि एक नव्वद वर्षाचं म्हातार माझ्या समोर बसलं होतं. सत्तेचा विषय आला की समोरच आला माझ्या समोर. ओ महाराज, कुणाला सांगताय सत्तेचं स्वप्न? माझ्या घरामध्ये नव्वद माणसाचं कुटुंब आहे, पण माझ्या सत्तेशिवाय तांब्या सुद्धा हलत नाही. म्हणलं आजोबा तुम्ही एकत्र कुटुंब असेल तुमचं? हो. कारभारी आहात चाल तुम्ही? हो. म्हणलं मग बसा खाली, तुमची सत्ता मान्य आहे म्हणलं, पण कुठंपर्यंत? घराचा उंबरा ओलांडला तुमची सत्ता, म्हणलं बसा खाली. तोपर्यंत गावचे सरपंच उठले, महाराज सगळ्या पावडेवाडीवरती माझी सत्ता आहे. म्हणलं मान्य आहे, पण तुमच्याही सत्तेला मर्यादा आहेत.
कुठंपर्यंत?
गावापुरती.
नांदेडमध्ये गेले ना, बाजारात गुंड्या काढल्या, ओय तिकडं इकडं नाही, चला पुढं. तोपर्यंत आमदार साहेब उठले, महाराज सगळ्या उत्तर नांदेडवरती माझी सत्ता आहे, कारण मी आमदार आहे. म्हणलं मान्य आमदार साहेब, पण तुमच्याही सत्तेला मर्यादा आहेत. म्हणलं तालुक्याची बाउंड्री संपली, तुमची सत्ता बसा खाली म्हणलं.
संपली. हॅलो.
हा, तोपर्यंत पालकमंत्री उठले. कोण आहे तुमच्याकडे पालकमंत्री? हा, गिरीश महाजन. महाराजन आले, महाराज सगळ्या नांदेड जिल्ह्यावरती माझी सत्ता आहे. म्हणलं महाजन साहेब मान्य आहे, पण तुमच्या सत्तेला मर्यादा आहेत. म्हणलं कुठंपर्यंत? जिल्हा संपला. म्हणलं बसा खाली. तोपर्यंत एकनाथ शिंदे साहेब उठले, महाराज सगळ्या महाराष्ट्रावरती माझी सत्ता आहे. म्हणलं मान्य आहे शिंदे साहेब, पण तुम्ही जर कर्नाटकमध्ये गेला तर येणेंद्रे इकडे काय काम आहे? म्हणलं मान्य आहे तुमची सत्ता, कुठंपर्यंत? राज्य संपलं, तुमची सत्ता संपली, बसा खाली. तोपर्यंत मोदीजी उठले, महाराज महाराष्ट्र असू द्या, कर्नाटक असू द्या, बिहार असू द्या, उत्तर प्रदेश असू द्या, सगळ्या भारत देशावरती माझी सत्ता आहे. म्हणलं मान्य आहे मोदीजी, पण तुमच्याही सत्तेला मर्यादा आहेत. तुमची सत्ता कुठंपर्यंत? जम्मू काश्मीरचा शिव संपली, बसा खाली. म्हणलं कारभाराची सत्ता कुठंपर्यंत? घरापर्यंत. सरपंचाची सत्ता कुठंपर्यंत? गावापर्यंत. आमदाराची सत्ता तालुक्यापर्यंत. कलेक्टरची सत्ता जिल्ह्यापर्यंत. मुख्यमंत्र्याची सत्ता राज्यापर्यंत. आणि राष्ट्रपतीची सत्ता. पण ऐका पुढचं, माझे तुकोबारायच्या भगवंताला शरण जायला सांगतात, त्या भगवंताची सत्ता कुठंपर्यंत? हे विश्व निर्मियले, महर्षी देवा ते संस्थापिले, एकवीस स्वर्गाते धरिले, सत्ता मात्रे
महर्षी देवा संस्था स्वर्ग सत्ता मात्रे आपुलिया
म्हणवणे.
शरण जावे.
पद सोडायचं नाही, पद सोडायचं नाही, म्हणवणे. हा, तू एका गावचा सरपंच असेल बेट्या, पण हा, हा मला मुद्दा सांगायचा आहे. चला पुढं.
ऐसा जो समर्थू तो मी जगाचा नाथू आणि गगनाचा साक्षीभूतू तोही मी.
हा, चा नाथू ज्ञानोबर आहे. हा, महाराज अशी माणसं असल्यानंतर आमचं सोपं आहे, पण अशी माणसं समोर असली की आमची पाचावर भागायला पडते, कारण इकडं तिकडं जाऊन चालत नाही. निटोबा दिलेला असतो, त्या निटोबाच्या बाहेर गेले की म्हणतात महाराज हा, मला मुद्दा सांगायचा आहे, तुम्ही सर्व भाग्यवान आहात महाराज, अशी माणसं आपल्या गावात आहेत. पंच्याऐंशी वर्षाचे आमचे काका आहेत महाराज, ज्यांच्या घरी मी भोजन करून आलो का, बाळासाहेबांचे वडील, बरोबर? पंच्याऐंशी वय आहे महाराज, आणि अजून कीर्तनाला टाळ घेऊन ये. आता आमची आमचं पंच्याऐंशी वर्षात काय होईल याची मला तर गॅरंटी नाही बाबा, तुमचं काय असतं?
त्यातल्या त्यात हे त्याचं आवडतं अभंग.
होय, हा, मग आता त्यांनी खाऊ घातले म्हणलं त्यांचं ज्याची खावी पोळी. मला काय सांगायचं आहे मुद्दा लक्षात घ्या बाबानो. तुकोबारायांनी या ठिकाणी सांगितलं बाबानो, त्याच्या सत्तेशिवाय चालत नाही, म्हणून शरण जावी. चला पुढं एक शेवटचा मुद्दा तुमच्या समोर मांडतो. अपेक्षा सगळ्याला सुखाची आहे का दुःखाची? राजे सुखाची, बरोबर? आता आपण रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र, हाडाची काढ, रक्ताचं पाणी, बरोबर आहे? जन्माला आल्यापासून सुखासाठी प्रयत्न करतोय का दुःखासाठी?
सुखासाठी.
मिळालं का सुख? मिळालं का? बरं, आपल्याला नाही मिळालं जाऊ द्या, आपल्या बापाला, आपल्या आज्याला, मेला पंजा मेला, बाप मसनात गेला, देखत देखत नातू पंतू तुम्ही मी सगळीच त्या वाटायला लागलोय आपण महाराज, बरोबर आहे का नाही? कोण आज जाणार आहे, कोण उद्या जाणार आहे, शंभर टक्के जाणारच आहे. अजून गेलेला मग तोपर्यंत काय केलं पाहिजे? सावध झालं पाहिजे. सावधून काय केलं पाहिजे? गाठोडं सांभाळलं पाहिजे. मग हे गाठोडं महाराज चोर डपूनच बसलाय, कधी तुम्हाला डोलका लागतंय, कधी आता जागा रे बाई न जागा,
अरे भाई नो जागा
कामापुरता उतारा घ्यायचा. मला मुद्दा काय सांगायचा आहे बाबानो, तुकोबारायांनी सांगितलंय बाबानो, आजोबा गेले, पंजोबा गेले, बाप मसनात गेलं तरी सुखाची आमची भेट का झाली नाही? सुख मिळालं का आम्हाला? सुख नाही का? आहे, फक्त मार्ग माहित नाही आम्हाला. मग तो साधू संताकडे गेला. बाबानो सुख पाहिजे ना तुम्हाला? मोडून या वाटा, केला राजमार्ग, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ.
सूक्ष्म दुस्तर चाले
महाराज सगळी साधनं करून थांबली. नाना साधनाच्या केल्या खटपटा, परित्यान पवती ओ याची आधार वंटा, जानो जाता जाणे घाली आड.
महाराज त्या साधकानं अनेक मार्गानं प्रयत्न केले पण सुख भेटलंच नाही त्याला. हा, सुख नाही असं नाही महाराज, सुख आहे, सुख आपल्या जवळच आहे. एक साधा प्रश्न सांगू का तुम्हाला? तुम्ही शेतकरी माणसं आहेत गोजू भाऊ, तुम्ही शेतकरी माणसं आहेत, तुम्ही धारा काढता का नाही? मग त्या धारा काढत असताना त्या कासेला एक प्राणी चिकटलेला असतो, काय नाव त्याचं? ढेकून, गोचिड गोचिड गोचिड. मला माहित नव्हतं म्हणून महाराज तुम्हाला विचारलं. हा बरोबर आहे का नाही? हा, मला सांगा गजू भाऊ, त्या गोचिडापासून दूध किती किलोमीटर लांब आहे? किती किती? एक एक पडदा, एकच पडदा, बरोबर. तरी सुद्धा ती गोचिड दूध कधी पित? पितच नाही का? काय पित मग? रगात.
पाये पा दूध पवित्र आणि गोड, पाचे तिया तो जरा आड,
अशुद्ध
मी त्याचा अर्थ सांगतोय, तुम्ही ओवी सांगा, मी अर्थ सांगतो. मला मुद्दा, मला तेवढं काय कळत नाही, लेकराला सांभाळून घ्या. मला मुक्त मुद्दा सांगायचा आहे. मग आता मला सांगा, कीर्तनात या, या गोचिडापासून देव किती लांब आहे? किती?
दह्यामध्ये निराम.
तो का म्हणे होता ठेवा गोडेवाडीचाच एक माणूस होता आणि त्याला एकुलतं एक पोरगं होतं. आणि महाराज त्याचं नशीब चांगलं, आईवडिलांच्या पुण्याने त्याला अमेरिकेमध्ये नोकरी लागली आणि अमेरिकेमध्ये नोकरी लागली आणि रिटायर झाल्यावरच घरी आला. रिटायर आल्यावर घरी आला, नांदेडला उतरला आणि नांदेडहून आपल्या घराकडे येण्यासाठी त्याला वाहन भेटलं नाही म्हणून चालत निघाला. दुपारची वेळ होती, ऊन मी म्हणत होतं. हा, त्यानं बाटली आणलेली होती, कशाची? पाण्याची. संपली होती. रस्त्यानं चालत होता पण लक्ष कुठं होतं त्याचं? कुठं पाणी मिळतंय का, कुठं पाणी मिळतंय का? रस्त्यानं चालत असताना एक झाड होतं, झाडाच्या आडोसाला एक कट्टा होता आणि त्या कट्ट्यावरती थांबला आणि त्याचं लक्ष समोरच असणाऱ्या शेतकऱ्याकडे गेलं. शेतकरी दार धरत होता आणि त्यानं तिथूनच हाक मारली, ओ माऊली, ओ माऊली, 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 तुम्ही तुम्ही तुम्ही. हा तुम्ही. माऊलीला वाटलं काय पाहिजे? माऊलीने तिथूनच उत्तर दिलं, तुम्हाला काय पाहिजे? साहेबांनी सांगितलं पाणी, पाणी. शेतकऱ्यानं तिथूनच उभारून सांगितलं, अहो साहेब तुमच्या जवळच पाणी आहे.
त्यानं फिरून बघितलं, त्याला एक खड्डा दिसला, खड्ड्यात कचरा पडलेला दिसला, पण पाणी काय दिसलं नाही. तो तिथूनच हाक मारायला, ओ माऊली, अहो पाणी पाहिजे हो मला, पाणी पाहिजे. शेतकऱ्याच्या लक्षात आलं, ही वरची बुकं शिकलाय पण अनुभवाची बुकं शिकलेला नाही. शेतकऱ्यानं दार मोडलं, चार घरामध्ये दार मोडलं आणि शेतकरी, बाबा साहेब अहो पाणी इथंच आहे, कुठं आहे? त्याच्या लक्षात आलं, शेतकऱ्यानं साहेबाच्या हाताला धरलं आणि त्या खड्ड्याकडे घेऊन चालला. आता ते खड्डा होता का विहीर होती? काय होतं? विहीर होती. तो म्हणायचा मला खड्ड्यात नका ओ ढकलू, मला खड्ड्यात नका ओ ढकलू. खड्ड्यात नाही रे बाबा, तुला पाणी पाहिजे ना? हो हो माऊली पाणी पाहिजे. हा, काळजी करू नको, मी अगोदर खड्ड्यात उतरतो, मग तर तुला विश्वास आहे का नाही? मग शेतकरी पहिल्या पायरीवरती उतरला आणि त्याला दुसऱ्या पायरीवरती मग आला. शेवटच्या पायरीवरती शेतकरी बसला आणि हा वरच्या पायरीवरती बसला. आता मला सांगा, खाली काय दिसत होतो? कचरा दिसत होता का पाणी होतं? शेतकऱ्याला काय दिसत होतं आणि साहेबाला काय दिसत होतं? आपल्याला काय दिसतंय? पटदिशी सांगा, आपल्याला काय दिसतंय? मी काय इथं बडबड करायला आलोय का? का तुमची करमणूक करायला आलोय काय? माझ्या तोंडात आळ्या पडतील महाराज, तुमची मी करमणूक करायला नाही आलेलो. एक जरी ह्याच्यातला वारकरी महाराज या रस्त्यावर आला तर माझ्या आयुष्याचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. या तळमळीनं महाराज सातवी पिढी तुमच्या समोर उभा आहे. हा, माझ्या वा वडिलांचे उपकार आहेत माझ्यावरती महाराज, या मार्गाला मला दाखवलं. हा, मला मुद्दा काय सांगायचा आहे, त्या शेतकऱ्याला पाणी दिसत होतं आणि साहेबाला काय दिसत होता? आपल्याला काय दिसतंय या या विहिरीत? पटदिशी बोला की काय दिसतंय या विहिरीत? कचरा दिसतोय का देव दिसतोय? आम्ही साहेब ठरलो. म्हणून थोरा मोठ्यांच्या पाया का पडायचं, पण त्या साधू संताच्या बरं का, या नकली नाही. हा, आता आमच्यात सब सुद्धा बाजार झालाय महाराज सगळ्या, मला त्या विषयाला स्पर्श सुद्धा करायचा नाही. हा, मला मुद्दा सांगायचा आहे, ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
मुक्ताबाई ज्ञान
हे जर साधू संत जर जगात अवतरले नसते तर आपल्या आयुष्यातला अंधार संपला नसता. हे सूर्यासारखे अवतीर्ण झाले म्हणून आपल्या जीवनातला अंधार नाहीसा झालाय. हा महाराज, त्या शेतकऱ्यानं बाकी काहीच केलं नाही महाराज. त्या पाण्यावरचा फक्त काय केला हो? कचरा बाजूला केला. कचरा बाजूला केला की पाणी मूळचंच होतं का आणून ओतलं होतं?
मूळचंच होतं. मग शेतकऱ्याला का दे आपलं साहेबाला का दिसलं नाही? का दिसलं नाही? कचरा होता. कशा कशाचा कचरा होता? कशा कशाचा? कामाचा, क्रोधाचा, मोहाचा, लोभाचा, मदाचा कचरा याच्यावरती पडलाय. आणि हा कचरा जर बाजूला करायचा असेल तर नवरात्र हा जो कालावधी आहे का, या कालावधी या कचऱ्याला बाजूला सारायला सोपं जातं, म्हणून नवरात्र आहे महाराज. मला मुद्दा सांगायचा आहे, अजून पहिल्या चरणावरती आहोत, तोपर्यंत घड्याळानं घड्याळाचं काम केलंय. पुढं गेलं तरी काय नाही, तुम्हाला मला ओव्हर टाइम नाही दिला तरी चालेल, तुमच्यासाठी काय पण. मला मुद्दा सांगायचा आहे बाबा म्हणून, कचरा बाजूला सारायचा असेल तर नवरात्र साजरं झालं पाहिजे. आणि नवरात्रामध्ये महाराज हा कामाचा, क्रोधाचा, मोहाचा, लोभाचा म्हणवणी शरण जावे. आता शेवटचं सांगतो महाराज, सगळ्याला अपेक्षा सुखाची आहे. सुख जर पाहिजे असेल तर त्याच्याशिवाय मिळत नाही. आपुला तो एक देव
देव
देव करून.
करून घ्यावा, तेने विन जीवा. सर्व सुखाचे आगर जनी मने शारंगधर, सर्व सुखाचे आगर मने नरहारी सोनार, सर्व सुखाचे आगर बाप.
माझा पांडुरंगा सारी कातो, माझा पांडुरंगा सारी कातो.